या शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी भीमा कोरेगाव या ठिकाणी शौर्यस्तंभाला, विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भीमा अनुयायी दाखल होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी पोलीस बांधव देखील मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांनी चोख बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पोलीस बांधव देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत आणि या गर्दीला वळण लावण्याचं किंवा त्यांना शिस्त लावण्याचं काम पोलीस बांधवांकडून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतं. साहेब, काय सांगाल, कसं गर्दीला शिस्त लावताय?
नाही, वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्हाला जे मार्ग सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्हाला आम्ही सर्व तयारीत आहोत. येणाऱ्या अनुयायांना योग्य ते मार्गदर्शन करून दर्शनाची संधी उपलब्ध करून दिली जाईल.
साहेब, काय भीमा अनुयायांना काय आव्हान कराल आपण?
शांततेने दर्शन घ्यावे. काय अडचण आली तर पोलिसांना संपर्क करावा.
आपण जर पाहिले तर या पोलीस बांधवांनी आव्हान केलेलं आहे की शांततेने भीमा अनुयायांनी यावं आणि शांततेने या ठिकाणी मानवंदना देखील द्यावी. आपल्यासोबत काही भीमा अनुयायी आहेत, काय सांगाल, कुठून आलात,
पुण्यावरून.
काय सांगाल, किती वर्षापासून येतं,
तर बरेच वर्ष चालूच आहे सर.
काय सांगाल शौर्यस्तंभ,
नाही, सगळं व्यवस्थित असते. ते मागच एक गडबड झाली, त्याच्यानंतर नाही, परत व्यवस्थित सगळं.
काय सांगाल काका, कुठून आलात?
पुण्यावरनं.
बरं, काय सांगाल, किती वर्षापासून येत आहे?
आता पहिलेच वर्ष आले.
बरं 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 काय सांगाल शौर्यस्तंभाबद्दल?
हां.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून भीमा अनुयायी येताना आपल्याला पाहायला मिळतात. काय सांगाल, कुठून आलात?
भोसरी भोसरी. हां, आम्ही दहा वर्षापासून येतो आहे.
भोसरी, काय सांगाल, किती वर्षापासून येत? बरं बरं.
हां, चला.
आणखीन या ठिकाणी भीमा अनुयायी येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि जो विजयस्तंभ आहे किंवा शौर्यस्तंभ आहे त्याला फुलांनी, विविध फुलांनी सजवलेला आहे. त्याचबरोबर एक एक विजयस्तंभावर संविधानाची प्रस्तावना देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो देखील या ठिकाणी शौर्यस्तंभावर पाहायला मिळते आणि या ठिकाणी आता भीमा अनुयायी येण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये लहान मुलं आहेत, महिला आहेत, मुले आहेत, पुरुष आहेत, त्याचबरोबर सहकुटुंब देखील या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येताना आपल्याला पाहायला मिळतात. कुठून आलात, काय नाव आहे,
मी साईबाबा नगर परभणीतून आलेलो आहे आणि मस्त उत्सवात येतो. मी दरवर्षी येतो, हर वर्षी येतो. आज टोटल मी सहा वर्षापासून येत आहे आणि मला येताना खूप आनंद होतो का की संविधानानिमित्त खुशी झालेले ते प्रभांत मला अभिनंदन वाटतो.
काय सांगाल?
आम्ही दरवर्षी साईबाबानगरून परभणी इथून येतो आणि येताना आम्हाला भरपूर आनंद होतो आहे की आम्ही पाचशे शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी इथं येतो म्हणून. बस.
जर पाहिलं तर या ठिकाणी हे भीमा अनुयायी हे शौर्य स्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्या नवीन वर्षाची सुरुवात येथून करताना पाहायला मिळतात. Ashok Kamble, Bhima Koregaon, B C C news, Pune.